धुळे शहरातील बस स्थानकाची अत्यंत दुरावस्था झाली असून गेल्या अनेक वर्षांपासून सुसज्ज अशा बस स्थानकाची निर्मिती व्हावी अशी मागणी धुळेकरांकडून गेल्या अनेक वर्षांपासून केली जात होती. आता लवकरच धुळे बस स्थानकाच्या कामाला सुरुवात होणार असल्याची माहिती शिवसेनेच्या वतीनं देण्यात आली. या मागणीची दखल घेऊन शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांनी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडे बस स्थानकाच्या कामासाठी वीस कोटी रुपयांच्या निधीची मागणी केली होती. त्या पार्श्वभूमीवर दोन हजार तेवीस पासून वर्षभर पाठपुरावा करून उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडून निधी मिळवण्यामध्ये शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांना यश आलेलं असून आता लवकरच धुळे शहरातील मध्यवर्ती बस स्थानकाच्या कामाला सुरुवात होणार असल्याची माहिती मनोज मोरे यांनी यावेळी दिली आहे.
अनेक वर्षापासून धुळे बस स्थानकाची अवस्था ही अतिशय दयनीय झालेली होती. सुसज्ज बस स्थानक व्हावं, इथे प्रवाशांची जी गैरसोय होती, अपघात होत होते, रोज अपघात होत होते, खड्डे पडून पाण्यामध्ये पावसाच्या दिवसामध्ये पाणी साचून मोठमोठे अपघात होत होते. या सर्व अडचणींना कंटाळले जे प्रवासी आहेत बस स्थानकावर येणारे, साधारण रोज दोन ते अडीच लाख प्रवासी हे आपले धुळे बस स्थानकावर येत असतात. जवळपास एकोणावीस एकर मध्ये आपलं वसलेलं हे बस स्थानक आणि बस डेपो अतिशय मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सामान्यतः महाराष्ट्राची परिस्थिती जरी विचार केली तर एवढं मोठी जागा कुठे उपलब्ध नसेल, परंतु बऱ्याच दिवसापासून कुठल्या प्रकारची सुधारणा न झाल्यामुळे अतिशय दयनीय अवस्था झालेली होती. प्रवाशांची मागणी होती, धुळेकर नागरिकांची, जनतेची, जिल्ह्याच्या नाग जनतेची मागणी होती की सुसज्ज बस स्थानक झालं पाहिजे. ज्यावेळेस या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे साहेबांची निवड झाली त्यावेळेस आम्ही एकनाथ शिंदे साहेबांकडे या सुसज्ज नवीन म्हणजे अत्याधुनिक बस स्थानकासाठी जवळपास वीस कोटी रुपयांची मागणी केली. तेव्हापासून या मागणीने जोर धरला आणि साधारण दोन हजार तेवीस पासून आमचा पाठपुरावा चालू आहे. मग मधल्या काळामध्ये एस टी महामंडळाची आर्थिक परिस्थिती हालाकीची असल्यामुळे एम I D सीने सर्व महाराष्ट्रातील बस स्थानक दुरुस्तीसाठी जवळपास पाचशे कोटी रुपये निधी देण्याचं मान्य केलं आणि त्याच्यामध्ये धुळे जिल्ह्यासाठी देखील दहा ते बारा कोटी रुपये मंजूर झाले. त्या धुळे जिल्ह्यातील सर्व बस स्थानकांच्या व्यतिरिक्त धुळे शहरामध्ये ही जी अवस्था आपली जास्तीची खराब झालेली आहे, धुळे शहर हे तसं बघायला गेलो आपण तर तीन राज्यांच्या बॉर्डरवर बसलेला आहे. महाराष्ट्राच्या या जिल्हा इतका महत्वपूर्ण आहे की इथून जवळपास सात राष्ट्रीय महामार्ग धुळे शहराला छेदून जातात, जिल्ह्याला छेदून जातात. त्याच्यामुळे वर्दळीचं ठिकाण असल्यामुळे इथे अगोदर चांगली सोय झाली पाहिजे म्हणून बस स्थानकाची मागणीच्या सोबतच बस स्थानक दुरुस्तीची देखील आम्ही मागणी केली होती. त्याच धर्तीवर एम I D सीच्या माध्यमातून उदय सामंत साहेब ज्या वेळेस धुळे जिल्हा शिवसेनेच्या कार्यालयाच्या उद्घाटनाला नामदार दादाजी भुसे नामदार उदय सामंत साहेब आणि महाराष्ट्राचे युवा संसदरत्न खासदार श्रीकांत शिंदे साहेब ज्यावेळेस धुळ्यामध्ये शिवसेना जिल्हा कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आले त्यावेळेस त्यांनी तात्काळ चार कोटी रुपये निधी हा बस स्थानक कॉन्क्रिटीकरणासाठी मंजूर केला आणि त्याच्याच दृष्टीने काम आतापर्यंत चाललेलं होतं. आज आम्ही या सर्व कामाची पाहणी करून कॉन्ट्रॅक्टर जे असतील त्यांना लाईन आउट कामाची देण्याचं एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी देखील मान्य केलेलं आहे. आज लाईन आउट देऊ आणि येत्या दोन तीन दिवसामध्ये नामदार उदय सामंत साहेब उद्योगमंत्री, <coughs> परिवहन खात्याचे प्रतापजी सरनाईक साहेब परिवहन मंत्री यांच्या दोघांपैकी ज्याची वेळ मिळेल त्याच्या हस्ते आमचं दोघांशी बोलणं चाललेलं आहे. एस टी महामंडळाच्या वरिष्ठांशी देखील आमचं बोलणं चाललेलं आहे. ज्यांची वेळ उपलब्ध होईल त्यांची वेळ घेऊन शक्य झालं तर इथे बोलवण्याचा प्रयत्न करू, नाही झालं तर ऑनलाईन उद्घाटन त्यांच्या हस्ते करून शिवसेनेच्या वतीने एक मोठं भव्य काम जनतेसाठी आम्ही देणार आहोत.